चला, सध्या निवडणुकीमध्ये फिरता फिरता आपण सहज हॉस्पिटलमध्ये नेमकं कशा सुविधा भेटतात काय वगैरे वगैरे गोष्टीचा थोडासा आढावा घेऊ. नमस्ते.
नमस्ते.
काय दवाखान्यात आले का?
हो, दवाखान्यात आलो होतो.
बर, काय काम घडलं इकडे सहज?
पेशंट आहेत आपलेवाले, त्यांना भेटायला आलो होतो.
बर.
नातेवाईक.
त्यांना काही आरोग्य सुविधा वगैरे चांगल्या भेटतात का?
चांगले भेटतात, हो.
बर बर. सध्या कसं बरं निवडणुकीचं, म्हणजे हे इथं निवडणुकी थोडासा विषय आपण एक मिनिट थोडं बाजूला ठेवू.
बर.
पण ज्या आरोग्य सुविधा भेटतात ते चांगल्या दर्जाच्या आहेत का?
हो, चांगल्या दर्जाचे आहे.
बर बर.
फ्री आहेत.
कोणाच्या काळामध्ये जर इथं कामं झाले बरं असं?
सध्या तरी आता मागच्या वेळेस कोविडच्या वेळेस कानडे साहेबांनी 100 बेडची व्यवस्था केली होती कोविडमध्ये. मग आता ते चार माझे मागच्या पंचवार्षिकला आहे, तर त्यांनी बऱ्यापैकी सुविधा दिलेल्या आहेत तिथे.
त्याचा लाभ होतोय तुम्हाला?
हो, होतोय ना.
बरं, त्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
हो, आहेत आहेत.
बरं बरं. काय म्हणताय सध्या?
काय?
कसं काय परिस्थिती राजकारणाची इकडं?
राजकारणाची परिस्थिती म्हणजे इकडं आता थोडंसं विधानसभा इलेक्शनमुळं 2-3 प्रमुख उमेदवार असल्यामुळं थोडं वातावरण तापलेलं आहे.
तापलेलं आहे. बरं, पण आता आपण ज्या ठिकाणी आलो ते जे हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून सेवा कशा मिळतात लोकांना?
कसं आहे, माझ्या मित्राला नातू झाला म्हणून मी या ठिकाणी भेटायला आलो होतो.
बर.
हे हॉस्पिटल तुम्ही आज जाऊन पाहू शकता, खाजगी रुग्णालयापेक्षा स्वच्छ आणि सुंदर आहे. इथला स्टाफही चांगला आहे. कोविड काळामध्ये सगळीकडं कोविडच्या उपचारार्थ एक असे टेम्पररी स्ट्रक्चर तयार झाले.
बर.
परंतु ह्या ठिकाणी आमदार कानडेंसारखा दूरदृष्टीचा नेता असल्यामुळे त्यांनी 100 बेडचा ICUचा एक परमनंट स्ट्रक्चर निर्माण करून घेतला, ऑक्सिजन प्लांट तयार करून घेतला. आता याला उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळणार आहे, त्यामुळे इथं शस्त्रक्रिया वगैरे हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी आधीच जिल्हा रुग्णालयाच्या हिशोबाने तयार करून ठेवलेलं आहे.
म्हणजे जर भविष्य काळामध्ये हा जिल्हा तयार झाला तर ह्या उपजिल्हा रुग्णालयाचं जिल्हा रुग्णालय होण्यास काही हरकत नाही, म्हणजे अशा प्रकारचं
नाही, त्या सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा त्यांनी कोविड काळामध्ये शासकीय फंडातून या ठिकाणी करून ठेवल्या.
म्हणजे त्याचं फाउंडेशन तयार केलं एक दूरदृष्टी ठेवून.
दूरदृष्टी ठेवून तयार करून घेतलं त्यांनी.
काय वाटतं बरं तुमच्या मतदारसंघाचा, तालुक्याचा एक दूरदृष्टी ठेवून विकास करणारा चेहरा तुम्हाला हे 16 उमेदवार आहेत त्यापैकी कोणता चेहरा तुम्हाला वाटतो बरं तसा?
आता असं आहे, इथं प्रमुख उमेदवार 3 आहेत. एक अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे कानडे साहेब आहेत. त्याच्यानंतर काँग्रेसकडून हेमंत ओगले आहेत. त्याच्यानंतर एक माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी शिंदे सेनेकडून AB form म्हणून त्यांनी उमेदवार अर्ज भरलेला आहे. परंतु मागच्या 30 वर्षामध्ये श्रीरामपूर तालुक्यात विकासाचा बऱ्यापैकी अनुशेष तयार झाला होता. तर माननीय कानडे साहेबांनी बऱ्यापैकी तो अनुशेष भरून काढलेला आहे. स्वतः मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा कार्यकर्ता आहे, परंतु आता एक आपण विचारलं म्हणून एक निष्पक्ष बाईट म्हणून देतो, त्यांनी विकासाचा अनुशेष भरून काढलेला आहे. त्यांनी श्रीरामपूर तालुक्याच्या ज्या मूलभूत गोष्टी होत्या की श्रीरामपूर तालुक्यात रस्त्याची समस्या फार मोठी होती. गेल्या 25-30 वर्षात रस्त्यांची कामे झालेली नव्हती. ती कामे त्यांनी मोठ्या प्रमाणात घडवून आणली. गोदावरीचा जो पट्टा आहे श्रीरामपूर तालुक्यातला, तर माझं गाव आहे तिकडे, तर मी लहान असल्यापासून तिथं कधी रस्तेच पाहिले नव्हते.
रस्तेच पाहिले नव्हते?
नव्हतेच, कारण ते काहीतरी थातूर मातूर करायचे. तिकडे डीप सॉईल आहे, पाऊस होऊन गेला की ते असे खालीवर व्हायचे, पण चांगले रस्ते असे पाहिले नव्हते. गोदावरी पट्ट्यात प्रत्येक गाव त्यांनी रस्त्याने जोडलं आणि प्रत्येक गाव त्यांनी श्रीरामपूर नेवासा रस्त्याला जोडलं. असे रस्ते तयार करून घेतले, त्यामुळे लोकांची दळणवळणाची सोय झालेली आहे.
नमस्कार, मी अशोक बडे, आपलं सत्तामध्ये सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि प्रचार सगळ्याच ठिकाणी अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपण अशाच आज श्रीरामपूर मतदारसंघामध्ये टाकळीभान या गावामध्ये आपण आलो होतो. त्या ठिकाणी सहज एका फळाच्या गाडीवरती आम्ही गेलोत आणि त्या ठिकाणी आम्हाला ह्या मावशी दिसल्या. त्या ठिकाणी आम्ही सहज लोकशाहीच्या काही गप्पा मारल्या आणि त्यांच्या बोलण्यातून मला असं जाणवलं की देशामध्ये लोकशाही कशी असली पाहिजे, लोकशाहीची मूल्ये काय आहेत, विकास कसा असला पाहिजे, राजकीय नेता कसा असला पाहिजे, त्यांनी कसे कामे केले पाहिजेत, मतदारांनी कोणाला मत दिलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टींचा मला थोडा अंदाज आला आणि मग आम्ही सहज बोलता बोलता थेट त्यांच्या घरापर्यंत आलो. नमस्ते.
नमस्ते.
सध्या विधानसभेच्या आता निवडणुका सुरू आहेत. काय वाटतं बरं तुम्हाला, राजकारणामध्ये एखादा असा आयडियल पर्सन कसा असला पाहिजे असं तुम्हाला वाटतं बरं?
आयडियल पर्सन असा असला पाहिजे की ज्यांनी निवडून आल्यानंतर त्या मतदारसंघात सातत्याने भेटी देऊन सातत्याने त्यांचे काय समस्या आहेत, कुठले त्यांना अडीअडचणी आहेत, त्या अडीअडचणींची त्यांनी म्हणजे सर्वसामान्य जनतेपर्यंत त्यांनी पोहोचलं पाहिजे आणि त्यांच्या अडीअडचणींचं निवारण केलं पाहिजे. हीच अपेक्षा आहे माझी आयडियल नेत्याकडनं.
असा एखादा आयडियल पर्सन तुमच्या मतदारसंघात आतापर्यंत होऊन गेलेत किंवा आता कोणी आहे का?
आता तर तसं सांगायचं झालं तर 30 वर्षापूर्वी स्वर्गीय आदिक साहेब हे एक खूप आयडियल पर्सन होऊन गेले. कारण मी ह्या गावात लग्न होऊन 30 वर्षापूर्वी आले. खूप गोरगरिबांची त्यांनी कामं केलेली. मी असं त्यांच्या तोंडून ऐकले म्हणजे प्रत्येक की आम्ही आदिक साहेब मंत्री असताना आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला न पाहता आमची कामं केली. म्हणजे काल परवाच एक व्यक्ती अशी आली होती की अगदी सर्वसामान्य गरीब, पण म्हणे माझं त्यावेळेस काम आदिक साहेबांनी मंत्री असताना केलं. मग असं आयडियल नेतृत्व ते खूप आता होऊन गेले. म्हणजे त्यांच्या नेतृत्वानंतर मला नाही भावलं असं कुठलं की सर्वसामान्य. मग नंतर आता आदरणीय अविनाश दादा त्यांचं नेतृत्व एक भावलं मला असं की ते आणि अनुताई ह्या 5 वर्षात निवडून आल्या, नगर परिषदेच्या अध्यक्ष झाल्या, त्यांनी खूप कामं केली. मी एवढी त्यांच्या एकदा दोनदा ऑफिसमध्ये गेली, पण त्या मला ओळखीच्या असताना सुद्धा त्यांच्याकडे जे सर्वसामान्य लोक आले होते वॉर्डमधले, त्यांनी मला ओळख न देता त्यांच्याशी त्या आधी म्हणजे त्यांची कामं, मग त्यांचं नेतृत्व मला ते का भावलं की मला माझं काम त्यांनी आधी न ऐकता आधी त्यांनी त्यांचं काम म्हणजे काय आहे बाबा, त्यांना काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे त्यांचं त्यांनी
म्हणजे तुम्ही कोण आहात, कुठून आलात, काय विचारलं, फक्त कामच विचारलं त्यांनी डायरेक्ट.
काहीच नाही. हो, म्हणजे त्यांनी त्या माझी आणि त्यांची तशी ओळख पण आहे असं होती, पण त्यांनी माझं ओळखी म्हणून मला आत नाही बोलवलं. आधी त्यांनी सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे केली, नंतर माझं हे केलं त्यांनी. मग मला असं नेतृत्व मला ते मनात भावलं की बाबा हे व्यक्ती पाहून राजकारण नाही करत, आधी गोरगरिबांचे प्रश्न. एक अगदी खूप म्हणजे सर्वसामान्य स्त्री आली होती की ती तिचे काहीतरी प्रॉब्लेम होते, त्यांनी तिच्या सर्व शांततेने ऐकून घेतले आणि ते सॉल्व्ह केले. मला ते मी स्वतः ऐकलं आणि मला ते भावलं मग त्यांचं व्यक्तिमत्व. आणि आता त्यानंतर ह्या 5 वर्षात अलीकडे परत अजून हे कानडे साहेब, आमदार कानडे साहेब यांनी जे जे काही केलं कामं, तर मग ते पेपरमध्ये वाचून वगैरे असं ऐकून मी पाहिलेत की त्यांनी रस्ते केले. श्रीरामपूर नेवासा रस्ता खूप खास खळग्याचा होता, तो त्यांनी छान केला, एकदम मस्त केला. म्हणजे मीही टू व्हीलरवर आरामात जाऊ शकते आहे. आणि अजून स्ट्रीट लॅम्प बसवले. टाकळी गावात पाणी पुरवठ्याचं खूप बायांना रात्रीचं पाणी भरावं लागायचं, कधी पण पाणी यायचं, जेव्हा लाईट येईल तेव्हा. पण त्यांनी स्वतंत्र सेपरेट कनेक्शन देऊन टाकळीबांसाठी पाणी म्हणजे पुरवठ्याची 24 तास योजना केली, म्हणजे सेपरेट कनेक्शन देऊन.
बर. सध्या आता निवडणुकीमध्ये जे कानडे साहेब आहेत ते काँग्रेसचे तिकिटावर आमदार झाले, पण निवडणुकीच्या अगदी काही दिवसापूर्वीच त्यांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादीचं तिकीट मिळवलं आणि ते आता तिकडून उभा आहेत. काय वाटतं बरं तुम्हाला, त्यांना त्याचा फायदा होईल का तोटा होईल बरं?
तसं तर पाहिलं गेलं तर त्यांचं म्हणजे कुठल्या पक्षात हे पाहण्यापेक्षा त्यांनी काय कामं केली ही सर्वसामान्य जनता ते पाहते आणि सर्वसामान्य जनता तेच पाहणार आणि त्यांना फायदाच होईल. म्हणजे राष्ट्रवादीत जे आले, राष्ट्रवादी पक्ष पण चांगलाच आहे, सर्वसामान्यांना तो आवडतो पण, मग त्या दृष्टीने त्यांना फायदा होईल असं मला वाटतं.
बरं. सध्या आम्ही आता मतदारसंघात फिरतोय, पण काही काही उमेदवार फक्त अनेक लोकांना पार्ट्या वगैरे देतात, पैसा वाटतायत, मतदार सुद्धा काही काही पैसा घेतायत. तुम्हाला काय वाटतं बरं या गोष्टीबद्दल सगळं?
मला असं वाटतं की सर्वसामान्य जनतेने आपल्यासारखी सर्वसामान्य जनता थोड्या पैशाला आमिषाला न भुलता त्यांनी त्या, कारण थोडे पैसे आणि हे देऊन आपला आजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, पण 5 वर्षाचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचा असला आपल्याला, म्हणजे ते आपल्याला असा नेता हवा की आपण कुठलाही प्रॉब्लेम घेऊन गेलो तर त्यांनी तो सॉल्व्ह केला पाहिजे, आपलं निवारण केलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण जो नेता आपला काम करेल त्यालाच मतं द्यावं, कुठल्याही आमिषाला. मी एक परत आव्हान करते म्हणजे ह्या टाकळी गावाला, की यांनी कोणी कुठल्याही आमिषाला न भुलता कानडे साहेबांचं जे आत्तापर्यंत 5 वर्षात मी काम पाहिलं, तर त्या कामाला त्यांनी काम पाहून त्यांना मतदान करावं असं मी त्यांना विनंती करते.
बरं, समजा जर कानडे साहेब काँग्रेसमध्ये असते आणि जर काँग्रेसचेच ते उमेदवार असतील तर तुम्ही त्यांच्या पाठीमागे तिथं असतात का?
मग त्यावेळेस जर राष्ट्रवादीचा पक्ष कुठला उमेदवार असेल त्याच्यावरून आम्ही ते ठरवलं असतं.
बरं, पण ते आता इकडे आले त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याच पाठीमागे.
म्हणजे कसं आता ते कसं झालंय दुधात साखर की अविनाश दादांचं, माननीय अविनाश दादांचं नेतृत्व ही खूप उच्च शिक्षित, सुसंस्कृत आणि आमदार कानडे आहेत. त्यांचं पण व्यक्तिमत्व उच्च शिक्षित आहे, ते MPSC वगैरे झालेले आहेत, खूप सुसंस्कृत आहे, म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व भावलंय म्हणजे असं.
बरं, सध्या देशात लोकशाहीमध्ये अनेकदा असं घडतं की अनेक प्रकार घडतात, पण तुमच्या मतदारसंघात खूप असा म्हणजे संवेदनशील मतदारसंघ आहे, पण अलीकडच्या काळामध्ये अनेक थोड्याशा घटना कमी झाल्यात. ह्या घटना कोणामुळे कमी झाल्यात असं तुम्हाला वाटतंय बरं?
हां, मग ह्याच घटना मला असं वाटतं की आता अनुताई श्रीरामपूरच्या अध्यक्षा झाल्या, कानडे आमदार झाले आणि ज्यावेळेस 2019मध्ये इलेक्शन झालं त्यावेळेस कानडेंना निवडून द्यायला माननीय अविनाश दादांनी मदत केली होती. ते एकत्र होते सर्व, त्यांनी ती मदत, पण ते काहीतरी कारणामुळे त्यावेळेस थोडंसं त्यांचे लांब गेले होते थोडेसे, पण ते परत आले आता, मग ते दुधात साखरच म्हणता येईल मी परत.
बरं, सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना वगैरे चालू आहे. तुम्हाला काय वाटतं बरं, या महिला सध्या जे कानडे साहेब आहेत त्यांच्या पाठीशी असतील का?
नक्कीच, कारण ही दिवाळी सगळ्यांची लाडकी बहीण योजनेमुळे दिवाळी खरंच खरोखर मी आता इथे मी ज्या आमच्या इथल्या बायका पाहते त्यांची दिवाळी खरोखरच साजरी झाली, तर निश्चितच त्याचा म्हणजे त्याचा फायदा होईल युतीच्या सरकारला.
निवडणुकामध्ये देशामध्ये अनेक उमेदवार हे धर्म, जात किंवा पंथ अनेक मुद्द्यावर निवडणुका लढवतात. आपला देश सध्या विकसनशील आहे. आपल्या देशाचं स्वप्न आहे की आपल्याला महासत्तेकडे जायचं आहे. जर देशाला महासत्तेकडे मार्गक्रमण करायचं असेल तर मतदारांनी निवडणुकीमध्ये काय भूमिका घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटते बरं?
आता तर तसं जर पाहिलं तर धर्माचं खूप वेगळं आहे आणि आपला देश हा सध्या विकसनशील मार्गावर आहे, तर आपण धर्माचा विचार न करता जो पक्ष आपल्या देशाचा जास्तीत जास्त विकास करेल, जो जास्त प्रयत्न करेल त्याच्यासाठी आपण त्यांना मतदान केलं पाहिजे. विकास होईल तिथं पाहिलं पाहिजे, धर्मावर कुठलंही राजकारण नाही झालं पाहिजे.
पण उमेदवार हे अनेक म्हणजे जाती धर्माचं भांडवल करतात आणि मतं आजमावण्याचा प्रयत्न करतात, तर लोकांनी काय भूमिका घेतली पाहिजे त्यावेळेस?
लोकांनी अशी भूमिका घ्यावी की जाती धर्माचा कुठल्याही हे भांडवल न करता जो नेता विकास करतो, विकास करतो, जो नेता आपल्याला कधीही भेटतो, आपल्या मतदारसंघात येतो, त्याच नेत्याला मत द्यावं असं मी जनतेला आव्हान करते.
विकास करतो, ओके. राम राम.
बोला.
काय झाला का वेडा?
चालेल ना.
कस काय फेरफटका शिवारात?
फेरफटका काय मोसम मध्ये.
मोसम मध्ये. बर, सध्या आम्ही आता थोडं शहरात थोडं बाहेर पडलो आणि मला थोडं ग्रामीण भागात पाहावं जरा, बागायत पट्टा श्रीरामपूर मध्ये.
बरोबर.
पाणी आहे, पाटपाणी.
बरोबर.
सध्या कशी काय तुमच्या मतदारसंघात चर्चा जरा?
चर्चा चांगली जोरात आहे. आमदारांनी केलेल्या कामाचं नियोजनबद्ध काम हुशारीनं आणि न होणारं काम. महत्वाचं म्हणजे वीज चारी हा जवळजवळ 25 वर्षापासून बंद होता.
बरं, कुणी केलं ते काम?
ते आमदार कानडे साहेबांनी केला. त्याचबरोबर रस्त्याच्या माध्यमातून बरेचसा विकास केला, दळणवळणाची सोय झाली. भाजीपाल्याच्या दृष्टीनं जर म्हणलं की मार्केट कमिटी पहाटे 4 वाजता चालू होती. मग शेतकऱ्याची जी तारंबळ व्हायची या रस्ते झाल्यामुळं ती सुखकर आणि सोयीची झाली. त्याच्यामुळे आजच्या मितीला बाजारपेठ चांगल्या पद्धतीची.
बरं, पण आता निवडणूक चालू आहे, आता ह्या ज्या काही गोष्टी केल्या, पाटपाणी, रस्ते, पण त्या भागातील शेतकरी सध्या कोणाच्या बाजूने?
शेतकरी आता काय, आता थोडंफार होऊ शकते इकडं तिकडं, राजकारण म्हणल्यावर होत असतात, पण ते कानडे साहेबाच्या बाजूने बराचसा कौल आहे.
बर. सध्या वीज चारीचा इकडं प्रश्न आम्ही आता ऐकला, ते काय नेमकं?
मूलभूत प्रश्न म्हणजे बऱ्याचशा म्हणजे 25-30 वर्षापासून चारी बंद होती. चारी बंद असल्यामुळे काय होतं, 3-4 गावचा प्रश्न होता तो खाली पाणी येत नसायचं.
बर.
तर आज पाणी आल्यामुळं तर बराचसा शेतकरी सुखावलेला आहे.
सुकवलेला आहे. काही म्हणजे पीक पाण्यात काही बदल झालेत का?
बदल खूप झाला ना. तिकडे लाईटची व्यवस्था नसली त्यामुळं काय होतं, बोर नाही, विहीर नाही, या सुविधा नसल्यामुळं तो वंचित होता. आज तो सुपीक झालेला आहे.
बर, नक्कीच आपण 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निकाल आहे. तर आपण पाहू शकतो की या भागातील शेतकरी नेमकं कोणाच्या बाजूने कौल देतोय, कोणाला तालुक्याचा कारभारी करतोय. चला, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
श्रीरामपूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार लहूजी कानडे यांची काय कामे आहेत तुमच्या गावासाठी?
हो हा,
बोला बोला.
हे पहा, हा लहूजी कानडे साहेब ज्यावेळेस श्रीरामपूर आले त्यावेळेस आम्ही बेलापूर गावचं संपूर्ण शिष्टमंडळ घेऊन त्यांच्याकडे गेलो आम्ही. हा, त्याच्यात हे अभिषेक खंडागळे होते, शरदराव नवले होते, परत बरेच मंडळी होती. आणि त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की आमचं महादेव मंदिर एकदम पुरातनकालीन जुनं आहे, फक्त मंदिरच आहे, तर तिथं मंदिराकरता शेड वगैरे आतमध्ये स्लॅब वगैरे टाकून थोडं बांधकाम करून जर व्यवस्थित दिलं तर आमच्या मंदिराचा थोडासा उत्कर्ष वाढेल. तर त्या हिशोबाने आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि इथं येऊन त्यांनी बरचसे आमचं मंदिराचं बांधकाम करून दिलं त्यांनी. त्या बांधकाम केल्यामुळं त्या मंदिराची शोभा वाढली आणि तिथं दर्शनार्थी लांबून लांबून यायला लागले. नंतर तिथं त्या मंदिरामध्ये आम्ही कार्तिक स्वामी मंदिराचं ते सुद्धा हे केलं. परत गणेश मंदिर, दत्त मंदिर, आणखीन मुंजेबा मंदिर, असे अन्य मंदिरं आम्ही त्या मंदिरामध्ये केले. त्यामुळं वर्दळ वाढली आणि बरेच लोक ये जा दिवसभर हे तिथं वर्दळ राहिली आणि त्या मंदिरामुळं शोभा आली. ती एक गावची आम्हाला विशेष मंदिर झाल्यामुळं आम्हाला फार उत्कर्ष झाल्यामुळं समाधान वाटतं आहे आम्हाला. ते केवळ कानडे साहेबामुळं झालं.
अजून त्यांनी कोणती कामे केली?
आमच्या गावासाठी त्यांनी रस्ते वगैरे आजूबाजूचे केले. पूर्वीच्या काळात फार लहान रस्ते होते, रस्ते अरुंद होते आणि त्या पिचिंग वगैरे हे ते रस्त्याला असं खास नव्हते. आणि त्या नंतर त्यांनी चौपदरी रस्ता केला. रस्ता केल्यामुळं डिवायडेशन झालं. डिवायडेशन झाल्यामुळं मध्ये खांब उभे राहिले, लाईट लागले आणि त्यामुळं रस्त्याची भव्यता वाढल्यानं जे ते बाहेरगावचे लोक येऊन इथं प्लाट खरेदी करू लागले आणि वेगळे वेगळे शोरूम, दुकानं वगैरे गाड्यांच्या वगैरे शोरूम वाढले आणि एक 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 लोक अजून एक वस्ती वाढण्याकरता जागा खरेदी केलेल्या आहे लोकांनी. त्यामुळं हा बेलापूर श्रीरामपूर एक वेगळा भाग होता, ते आता एकदम जवळ आलेला आहे. आणि पूर्वीच्या काळात महिला वगैरे रात्री स्कूटीवर वगैरे कधी चुकून जाणं शक्य नव्हतं आणि आता 11-12 वाजेपर्यंत फ्री जाऊ शकतात. एक एक फरलांगावर वस्तीवर शोरूम झाले, त्यामुळं फार बेलापूर श्रीरामपूर रस्त्याला भव्यता वाढली. हा, त्यामुळं फार उत्कर्ष झाला, त्यामुळं व्यवसाय वाढला आणि बेलापूरलाही महत्त्व आलं. काही दिवसांनी कदाचित बेलापूर श्रीरामपूर एकच होईल असे आम्हाला म्हणजे त्याबद्दल आम्हाला विशेष धन्यता वाटते.
आमदारांच्या विकास कामामुळं तुमच्या तालुक्यामध्ये आर्थिक भराभराट होऊ राहिली का?
हो, आर्थिक पोषण चांगली सुधारलेली, लोकांना धंदे व्यवसाय वगैरे झालेले, सोबत आहे, सर्व गोष्टींना अनुकूल आहे आणि अडचणीचं काही काम राहिलेलं नाही आता. हा.
मुख्यमंत्र्यांनी प्रचारामध्ये अनेक सभामध्ये असं वक्तव्य केलं की मी लाडक्या बहिणींना त्यांना जी गरज होती मी त्यांना ती पुरवलेली आहे आणि मी बहिणीसाठीच हे राज्य करणार आहे.
त्यामुळं मला येत्या काळामध्ये निवडणुकीमध्ये बहिणी मला आशीर्वाद देतील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
हो,
पण आता मी खरंच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीकडं आलो आणि त्यांनाच विचारतोय की खरंच तुम्ही मुख्यमंत्र्यांना येत्या काळामध्ये आशीर्वाद देणार का?
हो, देणार, नक्कीच देणार.
बर, पण आता काही महिला असं म्हणतात की ही जी योजना आहे ही फक्त निवडणुकीपुरती आहे, निवडणूक झाल्या बंद होईल, त्यामुळे आपण दुसऱ्या सरकारला देऊ, असं काही महिलांचा विचार आहे. पण तुमचा कसं आहे मग विचार?
नाही नाही, असं असतं, त्यांनी दिलंय ना, त्यांनी आत्मविश्वासाने आपल्याला दिलं ना, आपण त्यांचा आत्मविश्वास त्यांना परत करायचा.
बरं, मग त्यांची फसवणूक करायची?
नाही, फसवणूक नाही करायची.
फसवणूक करायची नाही?
नाही करायची नाही.
म्हणताय.
हो.
मावशी, तुम्हाला कसं काय वाटतंय बरं?
आता मी लाडक्या बहिणीचा उपभोग हे घेतलंच नाही फायदा.
का बरं, तुम्ही काही गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहेत का?
गव्हर्नमेंट सर्व्हिसला नाही मी, पण 65 वय म्हणल्यावर मग आम्ही केलंच नाही.
तुमचं वय जास्त आहे म्हणून तुम्हाला.
केलंच नाही.
बरं, ठीक आहे. तरी पण तुम्हाला एक महिला म्हणून ही योजना कशी वाटते बरं?
छान आहे योजना. तरी पण मला काय म्हणायचं, ही योजना तर ठीकच आहे. ते पण यातून स्त्रियांना संरक्षण पाहिजे, माझं हे म्हणणं आहे ते. हा, हे तर दिलंच तिने, ते पैसाच म्हणजे सगळं नाहीये.
संरक्षण
महिलांना संरक्षण पाहिजे, माझं एवढं म्हणणं आहे.
बस, संरक्षण देण्यासाठी सरकारने काय काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय बरं?
आता सरकारचं आता एवढं नाही मी बोलू शकत, कारण आता
पण संरक्षण पाहिजे तुमचा मुद्दा आहे.
हा, हे ज्या अत्याचार होत्यात याच्यावर काहीतरी केलं पाहिजे सरकारने.
बर.